नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
श्री दत्तात्रय प्रभू मंदिर अंबाळी इथं नवरात्र उत्सवात भक्तांची मांदियाळी. उमरखेड तालुक्यातील अंबाळी येथे महानुभाव पंथाची काशी म्हणून प्रख्यात असलेले जागृत श्री दत्तात्रय प्रभू मंदिर अंबाळी इथं महानुभावांच्या बारा खांडी व चार उपखांडी अंबाळी क्षेत्र प्रसिद्ध आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सातशे वर्षापूर्वी महानुभाव पंथाची स्थापना केली होती. त्यात धर्तीवर बाळापूरचे महंत विश्वनाथ व्यास यांनी माहूरपासून बारा कोसावर बारा खांडी आणि चार उपखांडी स्थापना करून दत्तात्रय प्रभूंची स्थापना करून स्मरण केले. नवरात्र उत्सवात दर दसऱ्यापर्यंत इथं साजरा करण्यात येतो. यामध्ये संत, महंत, साधू, भिक्षुक, वासनिक, उपदेशी, नामोधारक भक्तगण नामस्मरण करतात व श्री दत्तात्रय प्रभू या स्तवनाचं पारायण करतात. हे मंदिर जागृत असून भक्तांची मनोभावे पूर्ण करणारं म्हणून नावलौकिक आहे. परप्रांत यांसह विदर्भ, मराठवाड्यातील भक्तांची अलोट गर्दी नवरात्र उत्सवात पाहायला मिळते. जाणून घेऊया या मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव पाटील चंद्रवंशी यांची प्रतिक्रिया.
दंडवत प्रणाम, नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा. हे आमचं उमरखेड तालुका, यवतमाळ जिल्ह्यामधलं श्री दत्तात्रय प्रभू संस्थान अंबाळी मंदिर असून सातशे वर्षाची ही परंपरा आहे. मानभाव पंथाची मंडळी देवी देवताला आमची मंडळी मानत नाही. पंचावतार परब्रह्म परमेश्वर पाचच अवतार आमचा पंथ मानतो. गावामध्ये खेड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसा होतात, देवी देवताचं तिथं वास्तव्य होते. म्हणून आमची मानभाव पंथाची मंडळी, ज्याला आम्ही विजनवास म्हणतो, एकतर आपल्या शेतात वगैरे जातात, नाहीतर अशा देवस्थानच्या ठिकाणी जाऊन ती नामस्मरण करतात. अंबाळी हे ठिकाण नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर देशात प्रसिद्ध आहे, परदेशात प्रसिद्ध आहे. इथे नामस्मरण करण्यासाठी दहा दिवस अनेक मोठे मोठे आमनाय आमचे संत महंत येऊन गेलेले. आता सातशे वर्षाची परंपरा असून अनेक देशाच्या पूर्ण भागातून, महाराष्ट्रातून, इतर प्रांतातून सर्वसामान्य भक्त लोक या ठिकाणी येत असतात. दहा दिवस त्याच्या इथे राहणं म्हणजे आमच्या मानभाव पंथात त्याला लाखोळी म्हणतात. दहा दिवसात एक लाख स्मरण होते आणि ही मंडळी मग एवढ्या लांबून इथं नामस्मरणासाठी येतात, तर त्यांची इथं व्यवस्था झाली पाहिजे. म्हणून ही सुद्धा दीडशे वर्षाची परंपरा आहे. ज्याच्या आज्यानं पंक्ती केल्या, त्याचे बापानं केल्या, त्याचे नातू आता पंक्ती करायले. दररोज या ठिकाणी सकाळी एवढ्या मंडळीला चहाची व्यवस्था असते. सकाळी ज्याला नाश्ता म्हणतो आमच्या मानभाव पंथामध्ये त्याला उदक म्हणतात. सकाळी उदक असते, दुपारी बाराला एक ते दीडच्या सुमारात सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था असते, सायंकाळी सुद्धा चहा असतो. त्याच्यानंतर रात्री एवढ्या मंडळीला एक थोडं लाईट जेवण असते, त्याला मानभाव पंथात व्याळी म्हणतात. अशा रीतीचं दहा दिवस हे सारखं चक्र या ठिकाणी सुरू असते. आमचे विश्वस्त मंडळ, आमच्या इथलं पुजारी मंडळ, आमच्या गावचे सर्व गावकरी मंडळी माझ्या नेतृत्वाखाली, माझ्या मार्गदर्शनाखाली या सर्व मंडळीची या ठिकाणी राहण्याची, झोपण्याची व्यवस्था करत असतात. मी जिल्हा परिषदला सदस्य असताना डीपीडीसीवर तेरा वर्ष काम केलेलं असताना तत्कालीन पालकमंत्री मनोहर भाऊ नाईक यांच्या हस्ते या संस्थांना तीर्थक्षेत्र स्थळ क दर्जा मिळवून घेतला. त्यामुळे येथे कोट्यावधीचा निधी आला. आणखीन देवस्थानचे पाच ते सात कोटीचे प्रस्ताव शासनाकडे मंजुरातीच्या प्रस्तावित आहेत. त्यातील एक प्रस्ताव मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. ते जर पाच कोटी मंजूर झाले तर आणखीन इथं चांगल्या सुविधा भक्त लोकांसाठी उपलब्ध होतील. रस्त्याची अडचण होती तर या विभागाचे माजी खासदार हेमंत पाटील यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी रस्त्याची अडचण दूर झाली. एक रस्ता नाबार्डमधून मंजूर झाला, एक रस्ता बजेटमधून मंजूर झाला. एका रस्त्याचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या रस्त्याचे काम दिवाळी झाल्याबरोबर चालू होणार आहे. आणि नळ योजना सुद्धा इथं कार्यान्वित आहे. मी जिल्हा परिषद सदस्य असताना आम्हीच ती नळ योजना मंजूर केली. आता जलजीवन मधून दुसरी नळ योजना त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. दिवाळी झाल्यानंतर नवीन विहिरीच्या कामाला सुरू होईल. पिण्याच्या पाण्याची सुद्धा या ठिकाणी चांगली व्यवस्था होणार आहे. इथं आता खरं पाहिलं तर संस्थांच्या माध्यमातून ज्याला आपण प्रशासकीय व्यवस्था म्हणतो, मग आमचे व्यवस्थापक, आमचे लिपिक, आमचे वॉचमन, पहारेकरी ही यंत्रणा ह्या ठिकाणी आम्हाला तातडीने उभी करणं गरजेचं आहे. आमच्या सर्व ट्रस्टीला विचारात घेऊन ती व्यवस्था आम्ही इथं लवकरात लवकर या ठिकाणी निर्माण करणार आहोत. पुढील काळात येणारा जो निधी आहे चांगल्या रीतीने इथं खर्च घालून जे नामस्मरणासाठी हे स्थान प्रसिद्ध आहे, तर नामस्मरणासाठी येणाऱ्या मंडळीसाठी एक ध्यानस्थ मोठा हॉल असला पाहिजे, संडास बाथरूम लॅट्रिनची त्या ठिकाणी व्यवस्था झाली पाहिजे. अशा रीतीचं काम पुढील काही काळात या ठिकाणी आम्हाला करायचं आहे. आणि इथं जे भक्त लोक येतात त्या भक्त लोकांची चांगल्या प्रकारची सेवा झाली पाहिजे. ते सगळे माणसं या ठिकाणाहून समा समाधानाने गेले पाहिजे आणि आमच्या दत्तात्रय प्रभूची, आमच्या अंबाळीच्या बाबाची कीर्ती पूर्ण देशात नाही तर परदेशात झाली पाहिजे. अशाच रीतीचा आमचा इथं प्रामाणिक प्रयत्न असतो. धन्यवाद.